संसदेचं Hiwali Adhiveshan संपलं, पण हे अधिवेशन एक दिवस अगोदरच गुंडाळण्यात आलं आणि यामध्ये गाजलं ते खासदारांच्या निलंबनाचं सगळ्यात मोठं प्रकरण. देशाच्या इतिहासात पहिल्यांदाच तब्बल 146 खासदारांचं निलंबन झालं. नेमकं काय घडलं आणि काय बिघडलं पाहूया.
संसद अधिवेशनाचा पहिला दिवस 4 डिसेंबर 2023. पंतप्रधान Narendra Modi यांचं संसदेमध्ये जोरदार स्वागत. यावेळी पंतप्रधान Narendra Modi यांनी बाहेर झालेल्या पराभवाचा राग संसदेत काढू नका असं थेट विरोधकांना सुनावलं.
संसदीय अधिवेशनाच्या दुसऱ्या दिवशी डॉक्टर सेंथिल कुमार, DMKचे खासदार डॉक्टर सेंथिल कुमार यांच्या एका गोमूत्रासंबंधित वक्तव्यामुळे चांगलाच गोंधळ उडाला होता. गृहमंत्री अमित शहा यांनी जम्मू काश्मीर संबंधी एक विधेयक आणलं होतं आणि या विधेयकावर बोलत असताना सेंथिल कुमार म्हणाले की भाजप आपली ताकद त्याच राज्यात लावतं ज्यांना आम्ही गोमूत्र राज्य म्हणतो. त्यांच्या या वक्तव्यामुळे गोंधळ उडाला आणि त्यानंतर त्यांना याची माफी मागावी लागली होती. तसंच हे जे काही वाक्य आहे ते रेकॉर्डमधून काढून टाकण्यात आले.
लोकसभेच्या हिवाळी अधिवेशनाच्या तिसऱ्या दिवशी अमित शहा यांनी लोकसभेत पत्र वाचून दाखवले. हे पत्र होतं नेहरूंचं. 6 डिसेंबर जम्मू आणि काश्मीर आरक्षणाचं विधेयक आणि जम्मू आणि काश्मीर पुनर्रचनेचं विधेयक लोकसभेत मंजूर झालं. सभागृहातील चर्चेदरम्यान अमित शहा यांनी जवाहरलाल नेहरू यांचा उल्लेख केला. गृहमंत्री म्हणाले, नेहरूंनी शेख अब्दुल्ला यांना पत्र लिहिले होते आणि काश्मीरचा मुद्दा संयुक्त राष्ट्रात नेणे ही चूक होती असंही त्यांनी म्हटलेलं आहे.
संसदीय अधिवेशनाच्या चौथ्या दिवशी केंद्रीय विद्यापीठ दुरुस्ती विधेयक 2023 लोकसभेत मंजूर करण्यात आलं. दरम्यान विशेष सत्रादरम्यान भाजपचे खासदार रमेश बिधुडी यांनी सपाचे खासदार दानिश अली यांच्यावरती टिप्पणी केली होती आणि यावर बिधुडी यांनी संसदीय अधिवेशनाची आणि समितीची माफीसुद्धा मागितली होती. तर दुसरीकडं राज्यसभेचे अध्यक्ष जगदीश धनखड यांनी व्हायरल झालेल्या व्हिडिओवरती शोकसुद्धा व्यक्त केला होता.
दिवस पाचवा, TMC खासदार महुआ मोइत्रा यांची खासदारकी रद्द. संसदेत पैसे घेऊन प्रश्न विचारल्याप्रकरणी TMC खासदार महुआ मोइत्रा यांच्यावर पहिल्यांदा एथिक्स कमिटीचा अहवाल आणि नंतर सदस्यत्व रद्द करण्याचा प्रस्ताव सादर करण्यात आला. महुआ मोइत्रा यांचं मतदानानंतर सदस्यत्व रद्द करण्यात आलं. मात्र मतदान सुरू होताच विरोधकांनी कामकाजावर बहिष्कार टाकला.
जम्मू आणि काश्मीर आरक्षण विधेयक आणि दुरुस्ती विधेयक हे राज्यसभेमध्ये मंजूर झाले. केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांनी ही दोन्हीही विधेयकं राज्यसभेमध्ये मांडली होती. या दरम्यान सर्वोच्च न्यायालयानेही 370 कलम हटवण्याविरोधात निकाल दिलाय. या सगळ्या पार्श्वभूमीवर दोन्हीही सभागृहामध्ये विरोधकांनी गदारोळ करत सभात्याग केला होता आणि त्यानंतर या दोन्हीही विधेयकांवर मतदान घेण्यात आलं आणि मतदान झाल्यानंतर हे दोन्ही विधेयक मंजूर करण्यात आली आहे.
Loksabha अधिवेशनाच्या 7व्या दिवशी राज्यसभेत एक विधेयक मांडण्यात आलं. हे विधेयक होतं निवडणूक आयोगाशी संबंधित सेवा शर्ती विधेयक. हे विधेयक मंजूर करण्यात आलं. हे विधेयक कायदा मंत्री अर्जुन राम मेघवाल यांनी मांडलं होतं आणि 1991च्या सेवा शर्तीनुसार हे विधेयक मंजूर करण्यात आलं आहे.
संसद अधिवेशनाच्या 8व्या दिवशी संसदेच्या 22वी बरसीवर सुरक्षा चूक झाली, ज्यामध्ये व्हिजिटर गॅलरीमधून 2 व्यक्तींनी अचानक लोकसभेत उडी घेतली. त्यांनी संपूर्ण सदनात स्प्रे केला, ज्यामुळे पिवळा धूर सगळीकडे पसरला. पोलिसांनी या प्रकरणात 2 महिला सहित 5 जणांना अटक केली आहे. Loksabha अध्यक्ष ओम बिर्ला यांनी देखील चौकशीचे आदेश दिले आहेत.
संसदेच्या सुरक्षेतील त्रुटीवरून विरोधकांनी दोन्ही सभागृहात गोंधळ घातला. त्यामुळे लोकसभेतील विरोधी पक्षांच्या 14 आणि राज्यसभेतील एका खासदारांना संपूर्ण अधिवेशनासाठी निलंबित करण्यात आले. त्यानंतर विरोधकांनी सांगितले की द्रमुकचे निलंबित खासदार SR Parthivan संसदेत आले नव्हते, तरीही त्यांना निलंबित करण्यात आलं. यानंतर निलंबित खासदारांच्या यादीतून पार्थिवन यांचे नाव मागे घेण्यात आले.
आज 10वा दिवस. आज 10व्या दिवशी Loksabha आणि राज्यसभेचं कामकाज होऊ शकलं नाही. विरोधी पक्षांनी या ठिकाणी मोठ्या प्रमाणात घोषणाबाजी केली आणि संसदेचं कामकाज चालू दिलं नाही आणि त्यामुळं Loksabha आणि राज्यसभेचं कामकाज होऊ शकलं नाही. विरोधकांनी संसदेत झालेल्या सुरक्षा चुकीच्या बाबत सरकारला धारेवर धरलं आणि यावेळेस विरोधकांनी गृहमंत्री अमित शहा यांनी आपलं मत नोंदवावं अशी मागणी केली. शिवाय गृहमंत्री अमित शहा यांनी राजीनामा द्यावा अशीही मागणी विरोधकांनी केली आहे.
संसदेच्या हिवाळी अधिवेशनात 11व्या दिवशी तब्बल 78 खासदारांचं निलंबन आहे ते करण्यात आलेलं होतं. संसदेतील सुरक्षा व्यवस्था पाहता सलग 4 दिवस या ठिकाणी गदारोळ संसदेत झाल्याचं आपण पाहिलं. त्यातच ओम बिर्ला यांनी 33 खासदारांचं निलंबन आहे ते करण्यात आलेलं होतं. त्यातच राज्यसभेचे सभापती जगदीश धनखड यांनी देखील 45 खासदारांचं निलंबन संपूर्ण अधिवेशनासाठी केलेलं होतं.
दिवस 12वा विशेष विधायक राज्यसभेत पास करण्यात आलं. हे विधायक राष्ट्रपतींकडे जाणार, त्याच दरम्यान 49 खासदारांचं निलंबन करण्यात आलं. TMC खासदार कल्याण बॅनर्जी यांनी केलेल्या टिंगलचा व्हिडिओ राहुल गांधी यांनी बनवला. यामुळे संपूर्ण देशभरात राहुल गांधी यांच्या विरोधात असंतोषाची लाट पसरली.
लोकसभेत 3 नवीन गुन्हेगारी विधेयक मंजूर करण्यात आलेत. देशद्रोह कायदा देखील रद्द करण्यात आलाय. 3 नवीन फौजदारी कायदा विधेयक लोकसभेत मंजूर करण्यात आले आहे. आता हा कायदा राज्यसभेत ठेवला जाईल आणि त्या ठिकाणी पास झाल्यानंतर तो राष्ट्रपतीकडे मंजुरीसाठी पाठवला जाईल. ते विधेयक सादर करताना गृहमंत्री अमित शहा म्हणाले की ब्रिटिशकालीन राजद्रोह कायदा रद्द करण्यात आलाय. अल्पवयीन मुलीवर बलात्कार आणि मॉब लिंचिंग सारख्या गुन्ह्यासाठी आरोपीला आता फाशीची शिक्षा दिली जाणार आहे.
लोकसभेच्या कामकाजाचा आजचा शेवटचा दिवस. लोकसभेमधील कामकाजाचा विचार करता एकूण मांडलेल्या विधेयकामध्ये सर्वात महत्त्वाची विधेयक आहे दंड संहितेसंदर्भातील 3 विधेयक. या अधिवेशनामध्ये या 3 विधेयकासह मुख्य निवडणूक आयुक्त सेवा शर्ती विधेयक हे देखील महत्त्वाचं विधेयक आहे. एकूण 18 विधेयकं या सर्व अधिवेशनादरम्यान पारित करण्यात आली आहेत.